नमस्कार, जय शिवराय शेतकरी मित्रांनो. शेतकरी सरकारने शेतकऱ्यांच्या हातामध्ये गजर दिलाय किंवा गाजर दिलाय, असे काही संभ्रम किंवा असे काही प्रश्न शेतकऱ्यांमध्ये एकंदरीतच चालू आहे, बातचीत चालू आहे स्थानिक शेतकऱ्यांमध्ये. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर थोडक्यात एक डिस्क्लेमर किंवा एक माहिती सांगू शकतो की व्हिडिओची क्वालिटी, व्हिडिओचा बॅकग्राऊंड करताही नका पाहू, कारण की थोडक्यात आपल्या व्हिडिओच्या जे काही स्टुडिओ क्रिएट करण्याचा जो काही स्टुडिओ असतो त्याचं काम अद्याप चालू आहे, कारण की काही काम त्याचं बाकी असल्यामुळे असल्या काही प्रकारे मला व्हिडिओ इथे बनावं लागला आहे. परंतु कॉन्टेंटमध्ये खूप काही माहिती आहे, तर नक्कीच व्हिडिओला पूर्ण पहा, कारण की शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत त्यालाच मी शोधले, कारण की मागील एक व्हिडिओ आपण बनवला होता त्याच त्याचे सर्व काही उत्तरं तुम्हाला देण्याचं मी ते काम करणार आहे. नेमकं जे 32,000 कोटी रुपयाचं जे काही पॅकेज आहे राज्य सरकारने मागील काही GRमध्ये शासन निर्णयामध्ये जाहीर करण्यात आलेलं होतं, त्याच्या माध्यमातून पीक विमा असो, अतिवृष्टी अनुदान असो किंवा ओला दुष्काळ असो, जे काही नुकसान झाली ते नुकसान भरपाई असो, ते सर्व काही देण्यात त्यांनी दिवाळीपूर्व सांगितलं होतं की दिवाळीपूर्व शेतकऱ्यांची दिवाळी गोड जावी म्हणून हे खात्यात आम्ही ते देणार आहे. परंतु अद्यापही ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात इथे आले नाही. काही गिन्या चिवण्या जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्येच हे सर्व काही पैसे तिथे आले आणि तेथील शेतकऱ्यांचे शासनाच्या विरोधात काही तक्रारी आहे की तुम्ही जे काही GRच्या माध्यमातून सांगितण्यात आलेली रक्कम होती ती आम्हाला प्राप्त झाली नाही. जसं की तुम्हाला सांगू शकतो, सर्वप्रथम अतिवृष्टी अनुदानासाठी जे काही कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी जे की 18,500 रुपये प्रति हेक्टर अशी काही मदत जाहीर करण्यात आली होती 2 हेक्टर मर्यादेपर्यंत सुरुवातीच्या GRमध्ये. हालाकी मागील GRमध्ये त्याने ही मर्यादा वाढवून 3 हेक्टर केली होती. त्याच्यानंतर तुम्हाला सांगू शकतो की ज्यांचं बागायती क्षेत्र आहे त्या बागायती क्षेत्रासाठी 32,500 रुपये प्रति हेक्टर एवढी काही मदत त्यांनी जाहीर केली होती आणि 2 हेक्टरपासून ते 3 हेक्टरपर्यंत दुसऱ्या काही शासन निर्णयामध्ये जाहीर करण्यात आली होती. त्याचबरोबर पीक विम्या संदर्भात असो, पीक विम्याचं त्यांनी हेक्टरी जे आहे की सरसकट ज्या भागामध्ये जे की अवकाळी पावसामुळे किंवा अतिवृष्टी पावसामुळे जे काही सर्व काही नुकसान नुसदास सर्व काही शेतकऱ्यांचे शेतीमालाचे झाले त्यांना हेक्टरी 17,500 रुपये ते 18,000 प्रति हेक्टरपर्यंत पीक विमा त्यांनी सरसकट देण्याचं तिथे ठरवलेलं होतं. जे की खरीप हंगामा 2024चा सॉरी 25चा पीक विमा जे काही लेटेस्टमध्ये भरला होता, हालाकी मागील पीक विमा अद्याप शेतकऱ्यांना तिथे भेटला नाही. तर असे काही शासन निर्णय त्यांनी मागील काही काळामध्ये प्रसिद्ध केलेले होते, परंतु एकंदरीत विचार केला असता तर याचं कोणतीही अंमलबजावणी ते होताना दिसून नाही येऊ लागली. आता तुम्हाला सांगू शकतो शेतकऱ्यांसोबत यांनी दगाबाजी केली कसल्या प्रकारे, तुम्हाला सांगू शकतो की ज्या त्याच्या जिल्ह्यामध्ये जे काही सर्व काही सर्वे करण्यात आले होते, नोंदणी तिथे करण्यात आली होती, सर्व काही पंचनामे पाहणी करण्यात आली होती. त्याच्यानंतर तुम्हाला सांगू शकतो की परत काही शासन निर्णय जाहीर करून किंवा स्थानिक जेवढे पण काही अधिकारी त्यांच्या माध्यमातून जे काही माहिती आता देण्यात येऊ लागली, तुम्हाला सांगू शकतो की एकरी 1200 ते 2400 रुपये प्रति एकर प्रमाणे ही नुकसान भरपाई यांनी देण्यात ठरलंय, जे की अतिवृष्टी अनुदान आपण म्हणू शकतो. म्हणजे हेक्टरी विचार केला असता तर 4 ते 5 हजार रुपये प्रति हेक्टरच हे अनुदान तुमच्या खात्यात पडणार आहे. ते देखील अद्याप पडलं नाही. ते कधीपर्यंत पडणार हे देखील तुम्हाला सांगू शकतो. सर्वप्रथम याच्याकडे आपण एकंदरीत थोडक्यात फोकस करूया की तुम्हाला सांगू शकतो की ज्यांनी हेक्टरी हे 18,500 रुपये प्रति हेक्टरपर्यंत जे की नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना देण्याचं ठरलं होतं. आता तिथे काय झालं, त्यांचं म्हणणं पडलं की काही भागामध्ये जे की 80% वर नुकसान भरपाई असं सॉरी नुकसान झाले असेल तर त्यांनाच आम्ही हे जे काही पैसे देणार आहे, जे की शासन निर्णयाच्या माध्यमातून जाहीर केले.
शेतकरी
मित्रांनो, अतिवृष्टी अनुदानासंदर्भात तुम्हाला सांगू शकतो की याला विलंब याच्या कारणामुळे लागू लागला की यांनी परत काही रिसर्च केली, परत काही पंचनाम्यामध्ये सर्व काही पानिशा करून यांनी परत जे काही प्रत्येक मंडळामध्ये किती टक्के नुकसान झाले त्या मंडळाच्या नुकसानी भरपाईनुसार, त्या मंडळाच्या नुकसानीनुसार काही ठिकाणी 40% नुकसान, तर काही ठिकाणी 50% नुकसान, तर काही ठिकाणी 70%, तर काही ठिकाणी 80% नुकसान, असे काही मंडळ निहाय किंवा गाव निहाय, मंडळ निहाय आणि तालुका निहाय यांनी सर्व काही परत शासन निर्णय प्रसिद्ध केले. त्याच्या माध्यमातून जर कधी तुमचं मंडळ 40% नुकसानीत बसलेलं असेल अतिवृष्टी अनुदानाच्या, तर तुम्हाला जसं की सुरुवातीला सांगितलं की एकरी जे आहे की 1200 ते 1400 रुपये प्रति एकर ते हेक्टरी तुम्हाला सांगू शकतो की 1200 प्लस 1200 2400 म्हणजे 2 ते 2,500 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे हे नुकसान भरपाई तुम्हाला इथे भेटणार आहे. शेतकऱ्यांनो, जवळपास 3 ते 4 हजार रुपये हेक्टर पर्यंत हे नुकसान भरपाई तुम्हाला भेटणार आहे. अर्थात विचार केला जर कधी तुमच्या 2 हेक्टर असेल आणि ही मर्यादा देखील 2च हेक्टर ज्यांनी ठेवलेले, जे की 3 हेक्टर फक्त नावाला आहे, 3 हेक्टर मर्यादेपर्यंत अनुदान तुम्हाला भेटणार नाही, फक्त 2 हेक्टर मर्यादेपर्यंत अनुदान तुम्हाला भेटणार आहे. म्हणजे विचार केला तर 4 ते 5 हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये हे शासन इथे अतिवृष्टीचे टाकू लागले आणि ज्यांचं समज 80% ते 70% वर नुकसान झाले यांनाच हे थोडक्यात चांगले भरघोस मदत देऊ शकते असं मी सांगू शकतो. आता त्याच्यामध्ये कोणत्या मंडळात किती मदत जाहीर झाली हे तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहेत, कोणते मंडळ कोणत्या तालुक्यातील. थोडक्यात व्हिडिओ 10 ते 15 मिनिटाचा किंवा अर्धा तासाचा देखील बनवू शकतो. तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा जेणेकरून पुढील व्हिडिओ आपण ते घेऊन येणार आहोत. खूप त्याच्यावरती ते देखील GRची सर्व काही पाहणी करून शासन निर्णय एकंदरीत स्क्रिप्ट करून तो व्हिडिओ आपण सकाळी ते उद्या दुपारपर्यंत आपल्या चॅनलवरती आपण अपलोड करू. आता पीक विम्याचं काय झालं तुम्हाला सांगू शकतो की पीक विम्याचं ज्यांनी हेक्टरी जे की 17,500 ते 18,000 पर्यंत प्रति हेक्टर ज्यांनी द्यायचं ठरवलं होतं, तर पीक विमा शेतकऱ्यांना खात्यात टाकणार आहे, परंतु कधी टाकणार आहे हे अद्यापही डिसाईड किंवा डिक्लेअर झालं नाही. यांनी सांगितलं होतं की दिवाळी पूर्व आम्ही सर्व काही देऊ, अतिवृष्टी अनुदान झालं की पीक विमा देखील देऊ 2025चा जे लेटेस्टमध्ये, कारण की शेतकऱ्यांचे खूप जास्त नुकसान झाले त्या कारणामुळे हा पीक विमा त्यांनी देण्याचं ठरवलं होतं. याच्यावरती की कृषी मंत्र्यांनी देखील ओपिनियन दिलं होतं, सर्व काही शासन निर्णय देखील मागील काळामध्ये जाहीर झाले होते, परंतु देते केव्हा हे ते अद्यापही डिसाईड झालं नाही किंवा त्यांनी सांगितलं नाही. फक्त एवढे की तुम्हाला सांगू शकतो की अतिवृष्टी अनुदान जे आहे की ऑक्टोबरच्या एंडिंगपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येऊ शकतं असं मी तरी सांगू शकतो. आता जर काही ठोसपणे सांगायचं म्हटलं तर परत शेतकरी मित्र काय करतात, खालून कमेंट्समध्ये खूप जास्त काही शिवीगाळ किंवा आपल्याला टॉर्चर करते. त्या अनुषंगाने आपण काहीच जास्त काही असं म्हणजे की डायरेक्टली सांगू शकत नाही या तारखेला नाही, डायरेक्टली तारीख माहिती आहे, परंतु मी स्वतः एवढे डेअरिंग करू शकत नाही. परत शेतकरी मित्र काय करतात की खालून कमेंटमध्ये खूप जास्त टॉर्चर करतात. तर शेतकरी मग हेच काही अतिवृष्टी अनुदान किंवा पीक विमा संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट होतो. वेळात वेळ काढून आपण इथे व्हिडिओ क्रिएट केला. खरं तर व्हिडिओ बनवायची देखील आता कंडिशन नव्हती, परंतु शेतकऱ्यांचे बरेच काही कॉल मेसेजेस मला स्वतः आले, म्हटलं याच्यावरती एक व्हिडिओ देखील आपण बनवू शकतो. आणि एक महत्त्वाचा अपडेट हे देखील सांगू शकतो की आता जे की येत्या 28 ऑक्टोबर रोजी जे की प्रहार जनसंघटनेचे अध्यक्ष तथा माजी आमदार बच्चू कडू यांचं खूप मोठं आंदोलन नागपूर येथून सुरुवात होऊ लागलं आहे, जे की लाखोंच्या संख्येने जनसमुदाय त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देखील देण्यासाठी जाणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला सांगू शकतो की त्यांनी काही नारे दिले, खूप लढलो आता जातीसाठी, आता लढायचं ते फक्त जात मातीसाठी आणि शेतकऱ्यांसाठी. तर चलो नागपूर असा नारा देत ते कर्जमाफी घेणारच अशा अनुषंगाने त्यांनी खूप मोठा एल्गार पुकारलेला आहे. तर येत्या 28 ऑक्टोबर रोजी बच्चू कडू यांचं खूप मोठा एल्गार सभा देखील तिथे होऊ शकते किंवा त्या आंदोलनाला तिथे सुरुवात होणार आहे. तर नक्कीच शक्य झालं तर त्यांना पाठिंबा देण्यासाठी तुम्ही जाऊ शकता. तर मित्रांनो, हेच एकंदरीत सांगायचं होतं. व्हिडिओ माहिती पण वाटली असेल तर लाईक देखील करू शकता. पुढील पण व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलमध्ये नक्कीच सबस्क्राईब करा तुम्ही. तर मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.